नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन अदा करणेबाबत परिपत्रक दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन अद्याप प्रलंबित आहे. याबाबत वित्त विभाग मार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. वित्त विभागाच्या शासन परिपत्रक दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके अधिक दान व लेखा कार्यालय कोषागारात उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत अशा प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहेत. परंतु प्रत्यक्षामध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामुळे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयक प्रदान करणे अद्यापपर्यंत दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत प्रदान झालेले नाही. यामुळे माननीय प्रधान सचिव वित्त विभाग तसेच माननीय संचालकाच्या आदेशानुसार माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके कोषागारात उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. या निर्देशामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.